सत्ता स्थापनेसंदर्भातल्या घडामोडींविषयी आपण बोलूया. आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर, अजित मांढरे आणि प्रणाली कापसे हे तिघही आपल्या सोबत आहेत. ग्राउंडवर नेमकं काय सुरू आहे, म्हणजे प्रत्यक्षात काय सुरू आहे सत्ता स्थापनेसंदर्भात ते जाणून घेऊया. सुरुवातीला तुषार, तुम्ही सांगाल भाजपमधल्या घडामोडींचे अपडेट आपण घेऊया तुमच्याकडनं की चाललंय काय नेमकं?
सुवर्ण, आपण जर पाहिलं असेल तर विधानसभेचा निकाल लागून 48 तास झालेले आहेत. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे आणि त्याप्रमाणे महायुतीमध्ये भाजपा हा सर्वात मोठा पक्ष आहे. vidhansabha निवडणुकीपूर्वी आणि vidhansabha निवडणूक लागल्यानंतर सागर निवासस्थान हे सत्ता केंद्रबिंदू असल्याचं पाहायला मिळतंय. कालपासूनच सागर या निवासस्थानी सुवर्णा, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल या सर्व पक्षातल्या बड्या नेत्यांची आपल्याला सागर या निवासस्थानी Devendra Fadnavis आंची भेट घेताना पाहायला मिळते. सध्या मुख्यमंत्री पदावरून शिवसेना असेल किंवा भाजपा असेल हे दोघेही एकमेकांवरती प्रतिदावे करताना पाहायला मिळतात. शिवसेनेकडून बिहार पॅटर्न महाराष्ट्रामध्ये राबवला जाईल हे म्हटलं जात आहे, तर त्याला या ठिकाणी भाजपाकडून प्रत्युत्तर दिलं जात आहे. प्रत्येक राज्याची परिस्थिती वेगळी आहे, मात्र यामध्ये ना eknath shinde ना Devendra Fadnavis या दोघांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाहीये. आज नेमका मुख्यमंत्री पदावरचा अंतिम निर्णय हा दिल्ली दरबारी होऊ शकतो. दिल्लीचा हायकमांड या संदर्भातला महत्त्वपूर्ण निर्णय हा घेऊ शकते, कारण की ओम बिर्ला यांच्या कौटुंबिक कार्यक्रमाला सर्व प्रमुख नेते जाणार आहेत दिल्लीमध्ये. त्या ठिकाणी स्वतः पक्षाचे प्रमुख नेते स्वतः eknath shinde असतील, Devendra Fadnavis असतील किंवा अजित पवार असतील, या तिघांशी संवाद साधून मुख्यमंत्री पदासंदर्भातला महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाऊ शकतो.
बर,
मात्र महाराष्ट्राचा मुख्यमंत्री भाजपाचा होईल आणि त्यामध्ये Devendra Fadnavis होतील, ही सर्व जी भाजपाच्या आमदारांची मागणी आहे ती मागणी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे स्वतः प्रदेशाध्यक्ष आणि भाजपाचे प्रमुख नेते करणार आहेत.
नक्की तुषार,
त्यामुळे भाजपाचा हायकमांड नेमकं कुणाला मुख्यमंत्री करतंय याकडे सर्वांचं.
नक्की तुषार, पण प्रश्न हा उपस्थित होतो की गटनेता अजून ठरलेला नाही, त्यामुळे नेमकं काय भाजपामध्ये घडतंय अधिक माहिती तुझ्याकडनं घेत राहू, तू असाच सोबत राहा. अजितशी आपण बोलूया. अजित, शिवसेनेमध्ये जोरदार घडामोडी घडतायत, सगळे नेते आणि सगळ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हावेत आणि म्हणून जरा जोरकस चित्र दिसतंय आपल्याला, आक्रमक चित्र दिसतंय. काय सांगाल नेमकं शिवसेनेच्या घडामोडी?
सुवर्णा, सकाळीच नरेश म्हस्के यांनी एक वाक्य केलं, ते म्हणजे आता बिहारप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देखील बिहार पॅटर्न राबवावा. म्हणजे तिकडे सर्वात कमी जागा ज्या होत्या मित्रपक्षांमध्ये, जे नितीश कुमार होते त्यांच्या जागा होत्या आणि तसं असून देखील त्यांना मुख्यमंत्री बनवलेलं आहे. तोच पॅटर्न इथं राबवावा आणि भाजपने दाखवून द्यावं. त्यांच्यावर जे आरोप होत आहेत की वारंवार की भाजप हा मित्रपक्षांना संपवतो, तर भाजप हा मित्रपक्षांना संपवत असून त्यांना वाढवतो, हे दाखवून द्यावं. एक प्रकारे प्रेशर टॅक्टिक जी आहे ती शिवसेनेकडून पूर्णपणे खेळली जाते. पण शिवसेनेच्या सर्व नेत्यांना, खासदारांना, आमदारांना, सर्वांना हा पूर्णपणे ठाम विश्वास आहे की मुख्यमंत्रीपदी eknath shinde हेच विराजमान होतील.
कारण का ज्या पद्धतीनं ज्या निवडणुका ज्या आहेत त्या eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेला, त्याच पार्श्वभूमीवरती आता त्यांना मुख्यमंत्रीपद द्यावं अशी देखील त्यांची मागणी होती. ladki bahin yojana असेल, विविध शासकीय योजना असतील किंवा ज्या पद्धतीने 2 वर्ष मुख्यमंत्र्यांनी काम केलेलं आहे, त्या सर्व गोष्टी पाहता मिनिटमध्ये मुख्यमंत्री eknath shinde पास झालेले आहेत, त्यामुळे त्यांनाच मुख्यमंत्रीपदी विराजमान करावं अशी शिवसैनिकांची मागणी आहे. तर ऑफ the रेकॉर्डमध्ये बोलताना शिवसैनिक हेच म्हणतात की त्यांना eknath shinde यांनाच पूर्णपणे मुख्यमंत्री करण्याचं भाजपने ठरवलेलं आहे आणि Devendra Fadnavis जे आहेत हे केंद्रामध्ये जातील, राष्ट्रीय अध्यक्ष ते होतील भाजपचे आणि त्यानंतर पंतप्रधान पदाकरता देखील ते रेसमध्ये आहेत अशी त्यांची चर्चा आहे. त्यामुळे सध्या तरी शिवसेनेच्या गोटातून हालचाली जरी सुरू असल्या तरी काल आपल्याला माहिती आहे की त्यांचे सगळे आमदार जे आहेत ते बोलत होते की आमची देखील इच्छा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हावे, पण नंतर मेसेज दिला गेला की कोणीही आमदार असतील, प्रवक्ते असतील, खासदार असतील यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये असं वक्तव्य करू नये जेणेकरून महायुतीमध्ये कुठेतरी वाद निर्माण होतील.
नक्की.
त्यामुळे सगळ्यांनी आपापलं म्हणणं जे आहे ते कुठे असं म्हणू नका की हेच मुख्यमंत्री व्हावेत असे म्हणून. त्यामुळे आता शिवसेनेकडून जे आहेत ते असं कोणी म्हणत नाही आहे की मुख्यमंत्री eknath shinde व्हावे म्हणून.
बरोबर बरोबर
त्यामुळे अगदी दबाव तंत्र निर्माण करून आणि शिष्टाचाराने शिवसेना जी आहे ती पूर्णपणे मुख्यमंत्री पदावरती दावा करते आणि अर्थात त्यांचा दावा जो आहे त्यानुसार मुख्यमंत्रीपदी eknath shinde विराजमान होतील असा त्यांना विश्वास देखील आहे.
नक्की. अजित, असेच सोबत राहा. आता प्रणाली, आपण सांगाल, राष्ट्रवादी काँग्रेस ही भाजपचे नेते आणि शिवसेनेचे नेत्यांच्या तुलनेमध्ये शांत दिसतेय, फार प्रतिक्रिया राष्ट्रवादीकडून येत नाहीत, पण महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा Devendra Fadnavis आंच्या नावाला पाठिंबा आहे, काय सांगाल?
सुनील तटकरे यांनी स्वतःच्या पक्षाचं वास्तववादी पक्ष अशा पद्धतीनं वर्णन केलेलं आहे आणि त्यामुळे ते म्हणतात की आम्ही अतिशय प्रॅक्टिकल आहोत. आम्हाला माहिती आहे की प्रत्येक पक्षाला वाटतं, म्हणजे जसं आम्हाला आमच्या पक्षातल्या सगळ्या आमदारांना वाटतं, आमच्या पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतं की राज्यातलं सर्वोच्च पद हे आपल्या नेत्याला मिळावं अशी आशा बाळगणं किंवा असं वाटणं हे चुकीचं नाहीये, परंतु आमचा पक्ष हा वास्तववादी पक्ष आहे आणि त्यामुळं मोठा भाऊ किंवा मोठा पक्ष हा भाजप आहे हे ते मान्य करतात. भाजप हा एक राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष आहे, त्यामुळे त्यांच्याकडे गटनेता निवडीची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करताना जरासा कालावधी लागतो. आमचे राज्य पातळीवरचे पक्ष आहे आणि त्यामुळे आमच्या इकडे कालच गटनेते निवडले गेले. भाजपला मात्र ही सगळी प्रक्रिया पार पाडत असताना वेळ लागतोय, परंतु त्यांचं कुठेही असं दिसलं नाही की त्यांनी मुख्यमंत्री पदावर आपला दावा केलेला आहे. आपला नेता सर्वोच्चपदी जावा अशी इच्छा बाळगणं काही चुकीचं नाही असं सुनील तटकरे म्हणत असले तरी कुठेतरी भाजपचाच मुख्यमंत्री होईल किंवा भाजपचा जो कोणी गटनेता असेल त्याला आपला पाठिंबा असेल हे जवळपास ते मान्य करतायत आणि तशीच प्रतिक्रिया त्यांच्याकडनं येते आहे. त्यामुळे भाजप पक्ष ज्या कोणाचा निर्णय घेईल, केंद्रात हा निर्णय होणार आहे, ज्या कोणाचा निर्णय भाजप घेईल त्याला आपलं समर्थन असेल असंच राष्ट्रवादीच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे.
नक्की. प्रणाली, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आणि तुषार आणि अजित देखील आपल्याला माहिती देत होते, तुम्हा दोघांचेही आभार अधिक माहिती दिली त्याबद्दल.